कसे आहात सगळे? आजचा आपला होपोनोपोनो 30 डेज चॅलेंजमधला 13वा दिवस आहे आणि आजचा आपला टॉपिक आहे की जेव्हा जेव्हा आपल्याला उदासी येते, जेव्हा जेव्हा आपल्याला काय म्हणतो आपण, नाराज होतो आपण, ठीक आहे, आणि जेव्हा जेव्हा आपल्याला खूप राग येतो त्यावेळेस होपोनोपोनो आपली उदासीनता घालवण्यासाठी किंवा आपला मूड जो आहे तो चेंज करण्यासाठी कसा उपयुक्त आहे, त्याचे काय फायदे आहेत, हा आपला आजचा मेन टॉपिक आहे. याच्यावर मी आधी बरेच व्हिडिओ केलेले आहेत, पण हा एवढा इन डिटेल व्हिडिओ आहे की नेमकं होपोनोपोनो कसं काम करतं, काय काम करतं, याच्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात आधी हे समजून घ्या, होपोनोपोनोचा मेन उद्देश आहे की तुमची जी Nervous system झालेली असते, तुम्ही जे उदास झालेले असता किंवा तुम्ही जे रागात असता, तुम्हाला असं हरल्यासारखं वाटतं, थकल्यासारखं वाटतं, तुम्हाला वाटतं की माझी एनर्जी आता निगेटिव्ह आहे, एनर्जी खूप लो आहे, त्यावेळेस होपोनोपोनो तिथं 100 काय 1001% काम करते. तुम्हाला फक्त I am sorry, please forgive me, thank you, I love you हे 108 वेळा बोलायचं आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला तुमची उदासीनता घालवायची आहे, तुमची एनर्जी डाऊन आहे, ती तुम्हाला हाय करायची आहे, तर तुम्हाला 108 वेळाचं <clears throat> Ho'oponopono करायचं आहे. 108 वेळा, लक्षात घ्या. तिथे तुम्हाला 11 वेळाही नाही करायचंय, 21 वेळाही नाही करायचंय, तुम्हाला 108 वेळा पर्यायच नाहीये. कारण की लक्षात घ्या, समजा एक पाण्याचा भरलेला ग्लास आहे, ठीक आहे, आणि तो पूर्ण निळ्या शाईने भरलेला आहे, पाण्याचा ग्लास एवढाच, तो जर आपण नळाखाली धरला, धरून चाला की ही तुमची जी पाण्याचा ग्लास जो आहे हे तुमचं Nervous system आहे, पूर्ण ठालोठाल भरलेला आहे की तुम्ही खूप उदास आहात, बोर आहात, लो फील करतात, पूर्ण ठालोठाल, ठीक आहे. मग हा जो पाण्याचा भरलेला ग्लास आहे, हे जर तुमची Nervous system आहे, नळाखाली धरलं, नळ आता धरून चाललं की आपलं होपोनोपोनोचं जो मंत्र आहे ते आहे, आणि त्याच्या खाली धरलं आणि त्याच्यामध्ये जर 5 थेंब टाकले, 9 थेंब टाकले, 11 थेंब टाकले, तर ते एम्प्टी होणार आहे का? ते वाहून जाणार आहे का? नाही, ठीक आहे. पण जेव्हा तुम्ही 108 वेळा म्हणताल, म्हणजे तो नळ पूर्ण चालू करताल, त्यावेळेस त्या ग्लासातलं जे पाणी आहे, म्हणजे तुमच्या मनातली जी निगेटिव्हिटी आहे ती फ्लो होणार आहे, वाहून जाणार आहे. येते लक्षात? म्हणून पूर्ण तुम्हाला जे त्रास आहे, दुःख आहे, लो एनर्जी आहे, ती वाहून नेण्यासाठी 108 वेळा होपोनोपोनो हे 100% कार्य करते, म्हणून ते 108 वेळा म्हणायचे. आता 108 वेळा म्हणताना तुम्हाला हे फील करायचं की आता तुम्ही छान फील करताय, हलकं फील करताय, हॅपी फील करताय किंवा ज्या कारणामुळे तुमची जी एनर्जी डाऊन झाली होती ते कारण, तो विषय किंवा ते प्रश्न सॉल्व्ह झालेले आहेत. होतं ना कधीही असं होतं की राग आला, अचानक काही असे विषय निघाले घरच्यांसोबत बसताना की असं म्हणजे असं असं होतं की आता काय करू काय नाही, खूप राग आला किंवा अचानक आपल्याला एखादा विषय आठवतो, एखादी गोष्ट आठवते, एखादी घटना आठवते की आपण उदास होऊन जातो. अशा वेळेस तुम्ही काय करायचं, पॅटर्न इंटरप्शन करायचंय. पॅटर्न इंटरप्शन म्हणजे काय की तुम्ही ती जागा सोडायची आहे. तुम्ही कुठेही बसलेला असाल, इन्स्टंट ती जागा सोडायची आहे. तुम्हाला उठायचंच आहे तिथून आणि एक राऊंड मारून यायचं. कुठेही जा, कुठेही 2 मिनिटं थांबा. मग तुम्ही बघा की तुम्ही लगेच तुमचा मूड असा स्विच होतो. हे करावं लागणार आहे तुम्हाला. मी या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला सांगते कारण की होपोनोपोनो या सगळ्या गोष्टींवर कसं काम करतं, कारण की बाकीचे तर टॉपिक आपले आहेच आहेत की होपोनोपोनो पैशासाठी कसं काम करतं, सौंदर्यासाठी कसं काम करतं, रिलेशनवर कसं काम करतं. पण जिथे मेन तुमची जी एनर्जी आहे, तुमचं मन आहे जे दुखवलं गेलेलं आहे, तेच जर हील नाही झालं तर ह्या सगळ्या गोष्टींवर होपोनोपोनो कसं काम करणार. म्हणून जेव्हा जेव्हा तुमच्या सोबत डेली रुटीनमध्ये असं काही होतं की तुम्ही नर्वस होता, राग येतो, लो फील करता, ती जागा पहिली सोडायची आहे. नंबर 1. नंबर 2, तुम्हाला आवडत्या व्यक्तीशी तुम्ही बोला, भले ते एका मिनिटासाठी का होईना, पण तात्काळ फोन लावा. आई असेल, नवरा असेल, मुलगा असेल, मित्र असतील, मैत्रिणी असतील, एका मिनिटासाठी का होईना फोन लावा आणि बोला. गरज नाहीये तुम्ही आता काय फील करता ते सांगायची. आठवण आली, फोन केला, कशी आहेस, कसा आहेस, काय चाललंय, मी मजेत आहे. अजिबात आपलं दुखणं एखाद्याला सांगायचं नाही. सांगितल्याने दुखणं वाढतं. तुम्हाला असं वाटत असेल कमी होतं, पण परत एकदा सांगते, तुम्ही तुमची एनर्जी जी दुसऱ्याला सांगता, तुम्हाला आतनं मोकळं वाटत असेल, पण तुम्ही विश्वापर्यंत कुठली एनर्जी पाठवताय? दुःखाची. बरोबर? विश्वाला तेच कळणार. विश्वाला कुठे कळते की तुम्ही कोणापुढे तरी मन मोकळं करताय? विश्व काय लगेच घेतो, तुम्ही आत्ता या मुमेंटला डिस्टर्ब आहात, तुम्ही दुःखी आहात, मग विश्व तुम्हाला दुःखच देणार, दुःखच पाठवणार. हे नाही करायचं, आपलं दुःख वाढवायचं नाही. नंबर 2, कळलं? नंबर 3, ज्याला म्युझिक आवडतं, कुठलंही संगीत, ते ऐका, भले 1 मिनिटासाठी का होईना, पण म्युझिक थेरपी ही तुमचा मूड चेंज करण्यासाठी इतकी बेस्ट थेरपी आहे. तुम्ही कुठलंही एखादं गाणं ऐका, तुमचा इन्स्टंट मूड चेंज होईल.
ठीक आहे. हे झाल्यानंतर तुम्ही बघा की पॅटर्न इंटरप्शन केल्यानंतर, म्युझिक थेरपी केल्यानंतर, कोणाच्या तरी बोलल्यानंतर किती हलकं वाटतंय. हलकं वाटल्यानंतर तुम्ही पुन्हा तुमच्या त्या जागेवर या आणि 108 वेळा होपोनोपोनो करा. इन्स्टंट तुम्हाला फरक जाणवेल. करून बघा. मी तर म्हणते आत्तापासनं करून बघा, आत्ता या घडीपासनं, पण विश्वासाने करा की हो, मला बरं वाटतंय. हा मंत्र म्हणजे जादू आहे, जादू. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. करून बघा. असे भन्नाट लोकांना अनुभव आलेले आहेत, काय सांगू. करायला काय हरकत आहे, करून बघा. आणि ज्या ज्या गोष्टी मी याच्या आधी सांगितलेल्या आहेत, पॅटर्न इंटरप्शन, म्युझिक थेरपी किंवा आपल्या प्रियजनांना फोन, बेस्ट उपाय आहे सगळ्या दुःखातनं बाहेर पडण्यासाठी. ठीक आहे, करून बघा नक्की. आणि माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवनवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत काळजी घ्या.